भिंताड इथं आमदार भरतशेठ गोगावलेंना पाठिंबा देण्यासाठी भीम सैनिक एकवटले. माणगाव तालुक्यातील संपूर्ण बौद्ध समाजाचा आमदार गोगावले यांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी करणार निश्चितच प्रयत्न. सामाजिक कार्यकर्ते भूषण जाधव. आगामी विधानसभा निवडणुका जवळपास दोन महिन्याच्या कालावधीनंतर येऊन ठेपली असून संपूर्ण राज्यभरात विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली असून सर्वत्र पक्षप्रवेश, वेगवेगळे कार्यक्रम आणि सभांचं आयोजन करण्यात येत आहे. अशाच सभेचं आयोजन रविवारी संध्याकाळी सातच्या सुमारास माणगाव तालुक्यातील भिंताड इथं करण्यात आले होते. नुकताच आरपीआय तालुका अध्यक्षपदाला सोड चिठ्ठी देत आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना पक्षात पक्षप्रवेश घेणारे सामाजिक कार्यकर्ते व युवा नेतृत्व भूषण संघरत्न जाधव यांच्या नेतृत्वात आमदार भरतशेठ गोगावले यांना समर्थन देण्याच्या उद्देशाने व आगामी विधानसभा निवडणुकात जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करण्यासाठी माणगाव तालुक्यातील बौद्ध समाज भीम सैनिकांची विशेष सभा युवा नेतृत्व भूषण जाधव यांच्या निवासस्थानी भिंताड इथं आयोजित करण्यात आली होती. या सभेला उपस्थित अनेक गावातील भीमसैनिकांनी आपापल्या गावात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांची माहिती दिली व आगामी विधानसभा निवडणुकात भरतशेठ गोगावले यांना आम्हा सर्वांचा खंबीर पाठिंबा राहील अशी ग्वाही देण्यात आली. तसेच लवकर भिंताड या ठिकाणी मोठी सभा भरवून पूर्ण तालुक्यातील भीमसैनिकांचा पाठिंबा जाहीर करण्याचे संकल्प व खंबीर निश्चय केला असल्याचं या सभेचे आयोजक भूषण जाधव यांच्याकडून व्यक्त करण्यात आले. यावेळी आपापल्या भाषणात उपस्थित मान्यवर आपले मत व्यक्त करत भरतशेठ गोगावले यांनी सतत करत असलेल्या विकास कामांचा संदर्भ देत म्हणाले की पूर्ण परिसरातील भिंताड एकमेव गाव आहे जिथून भरतशेठ यांना शंभर टक्के मतदान झाले आणि अशा गावाचं नेतृत्व करण्याची संधी आता पक्षाच्या वतीनं आपण युवा नेतृत्व भूषण जाधव यांना पक्षाचे पद देऊन केलं पाहिजे. आमदार भरतशेठ गोगावले यांना जिथून मत पडले तिथं त्यांची देखील विकास कामं आमदार गोगावले यांनी केली आहेत. त्यामुळे आमदार गोगावले हे भिंताड व परिसरातील राहिलेली विकास कामे निश्चितच पार पडणार अशी ग्वाही देण्यात आली आहे. यावेळी सभेला उपस्थित मान्यवर माणगाव उपतालुका प्रमुख जगदीश दोशी, गोरेगाव विभाग प्रमुख दिनेश हरवंडकर, नागाव माजी सरपंच वामन बेकर, देवळी सरपंच विनेश डवले, उपसरपंच सयाजी साळवी, देवळी युवासेना उपविभाग प्रमुख भास्कर भोस्तेकर, नागाव माजी सरपंच शंकर शिर्के, भूपेंद्र कासरेकर, अक्षय जाधव तसेच भिंताड, नागाव, देवळी, वडघर, चिंचवली व इतर गावातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आज तालुक्या लेवलला भीम सैनिकांची जी सभा भरवली होती आणि मीटिंग बसवली होती ती ह्या कारणासाठी काही ज्या आपल्या बौद्धवाडीतली जी काही कामं आणि जी काही भीमसैनिक आज भरत शेठच्या मागे उभे आहेत ते खंबीरपणे त्यासाठी इथे आज सभा भरवली होती. आणि त्या मीटिंगमध्ये असं नियोजन झालेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जेवढे तालुक्यामध्ये जेवढ्या बौद्धवाड्या आहेत त्या एक निष्ठीमार्फत आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होणार आहे आणि एक निष्ठीमागत सगळे तालुक्यातले भीमसैनिक आमदारांच्या पाठीमागे शंभर हातीचं बळ घेऊन उभं राहणार आहेत. मी आपल्या सगळ्यांना ही गवाही देतो माझ्या वतीने.
भरत शेठबद्दल इतकं प्रेम का?
हा गेले भरत शेठबद्दल गेले पंधरा वर्ष ते आप- तुमच्या आमच्यात वावरत आहेत, पण ते सर्वसामान्यांच्या प्रत्येकाच्या अडीअडीला, तुमच्या दुःखात त्यांच्या डोळ्यात अश्रू असतात, तुमच्या आनंदात ते दोन हात वरती करून नाचतात. अशा प्रकारचे एक दैवत म्हणून त्यांना आपण दैवत म्हणतो. सगळ्यांच्या सुखदुःखात सामील होणार आणि कोण त्यांच्या दारात गेलाय. बाळासाहेब म्हणायचे, ज्याच्या दारात चपलांचा ढीग तो खरा नेता.
पूर्ण मतदारसंघात जी जी गावं येतात आपले वाडी, त्या प्रत्येक वाडी गावामध्ये वस्तीमध्ये संपूर्ण कामं केलेलं, असा कुठला गाव शिल्लक नाही आहे. त्यामुळे अशा माणसाशी काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहणं हे भूषण जाधव यांनी एक आपला संकल्प सोडला आणि सर्व भीमसैनिकांना या ठिकाणी गोळा करून, पण ते गोळा केल्यानंतर आपण सर्व वरिष्ठ मंडळींनी एक गोष्ट लक्षात आले पाहिजे, नुसता गोळा करून उपयोग नाही, त्याचा एक नेतृत्व करणारा एक माणूस पाहिजे त्याच्या पाठीमागे. आणि आपण भरत शेठना सांगून भूषण शेठ यांना एखादा तालुक्याच्या लेवलचा अल्पसंख्याक, आता ते बोलले त्याप्रमाणे एखादा पद त्यांना बहाल करायला पाहिजे, त्याप्रमाणे ते एक पद असेल तर त्या पदाला काहीतरी अधिकार असतो आणि त्या पदाचा योग्य वापर करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपण सगळे जमलेले भीमसैनिक आणि आपण शिवसैनिक ह्या एक मताने एक दिलाने तो विचार आपण शेठना सांगणे गरजेचं.
आपण सगळे भीमसैनिक एकजूट होऊन आपल्या तालुक्याच्या जेवढ्या बौद्धवाड्या आहेत त्या बौद्धवाड्यांची एकजूट सभा होऊन आमदारांच्या मागे खंबीरपणे उभे राहू. आणि आज ही जी ब आपली भीमसैनिक ज्यांना बोलवलं आहे त्यांना ह्याच्यासाठी बोलवलेलं आहे मी की तालुक्या लेवलला आज या सगळ्या वरिष्ठांची शिवसेनेची बॉडी आहे आपली तालुक्या लेवलला, तर माझी पण इच्छा आहे की आमची मागासवर्गाची एक तालुक्या लेवलला ग्रामीण लेवलला आमची एक छोटीशी बॉडी तयार होते आणि त्या बॉडीने तुमच्या फादर बॉडीने आमच्या मागे पाठीशी खंबीरपणे उभे राहते. म्हणून त्याकरता मी आपल्या या माझ्या भीम सैनिकांना घेऊन आणि आपल्या सगळ्या शिवसैनिकांना घेऊन एकत्र उभं राहण्याचं कारण एकच आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वतःचा एक नियोजन यांनी केलं होतं भीमशक्ती आणि शिवशक्ती, आणि ती परत भीमशक्ती आणि शिवशक्ती जी संपलेली आहे विरोधाच्या नजरेत ती परत आपल्याला चालू करायची आहे आमदार भरतशेठ गोगावलेंसाठी.